होतो रात्री उठलोय आता.
टाकू का देवाचं?
कोणचं? हा, टाक. चांगलं आहे का?
आजी बसली मायापाशी. आजी मला दाखवायला लागली पुरीचा पंप कसलाय.
गुलाब पिल्ला नाही का त्यात बघ.
चांगलं पण ते आळलं.
आजीचा पंप दाखव बरं तुझा पंप ह्यातला
हा, टाक, काय होतंय त्याला, टाक देवाचं केलं.
आजी दाखव.
दाखव पंप.
दाखव कसलाय
पाती बिती देवा कसले.
बघा हे असला पंप आहे दुर्ग्या मावसारखा, बघितलं का? हा आपण काय आणलं काय घेऊ हे करणं काय आणलं?
दोनशे रुपयाचा,
दूध आणलं वाटतंय. हो का आलं?
दोनशे रुपयाचा.
लावली बघा लाईट.
काय आणलं दूध? हा
अरे दुधाला एक पातेलं मोकळं करा आणि दूध तापवा.
कुत्रे.
ते दूध होता.
आपला मने पण नाही का?
तू वरती का, तू वरती का
हा का? होय का?
काका
हे काय वडते पण तिला
पोरगं फडके टाकून केलं.
काका
वेगळं आहे वडायला.
ते पाणी तिथं
काका
का बारकी ती
ठेवा घरात.
काका, आपला मने पण आहे.
बर का?
असलंच आहे पण त्याला पुढं तोंड आहे मोठं.
कसं काय वळा तो मग तोंड म्हणजे काय असं तोंडात घालायला?
पुसावं लागेल.
नाही दाखवतो तुला, थांब जरा.
तू काहीतरी म्हणतोय तुझी बुद्धी पप्पा मम्मी ठळक म्हणजे मी रात्री ऐकलं.
ती मी रात्री
हा म्हणते काका म्हणते.
दे, दुसरं बघून घे त्या पातेल्यात तापव.
आमटी झाली का चांगली? आमटी लय खाल्लीच नाही आमटी गुळवणी बरोबर.
हा
नाही मग बापा बाबू
आजीला पंप दाखवायचा आहे.
आजीला पंप दाखव.
हा
बापा.
मी झोपू का?
दर आजी हो बघ. ह्या दोघींचं चालू आहे इकडं स्वयंपाक.
हं.
स्वयंपाक करून घ्या.
हा, पोह्या करतोय आधी लेकरांना.
बर बर करा करा.
लेकरांना भुका लागल्या.
ए करा करा रे करा. लय मोठं कौतुक आहे.
करा करा.
मोठ्या
धर
नीट तरी सांगायचं की
लेकराला भुका लागल्या.
ही या
पोच दिले.
ते पुरीचं ना
एक चूळ आहे आजी तुझी.
हा कशाला आणली होती का?
अजय.
माप घ्यायला.
उघडा टाकून
हा.
ए दाजी कुठे आहेत?
इकडे केक पुसायला.
दाजीला इचरा आंघोळ केली काय जेवण नाही दाजी रुसत्यान.
बरं उघडायचं.
ठीक आहे ना.
कांदा नाही का टाकायचा?
हा
हा, ये मोठं बारकं म्हण नको बरं का. हे पंप जरा उलचा खोज असताना सारखं
सगळं ते करता का?
हा हा बुटकाय
आहे हा. हे बघ, हे असं केलं म्हणजे असं करत असताना
नाही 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 ही ह्याला लावायचं.
मग काय
हे माग घालायचं ह्याला
गेला.
इथं. हो का असं.
हा,
हो ही ह्याला तोंड आहे, ही इकडं घातलं, हे तर असं तोंडाला लावायचं.
आणि ते पण दाबायचं.
हा आणि गप बसायचं.
लहान आहे लेकरू, लेकरू लहान आहे रे हे.
हा
आता मोठ्याला वडाय, तिला वडा येईन का?
नाही आपण हे दाबायचं तोंडाला ते लाव गप झोपते तिला माहीत झालंय.
हा हम्म.
दोनदा प्रेस करायचं आणि गप बसायचं.
मग हे दोनदा वडायचं ते. आता ह्यो वडलं की बका बका दूर जातो तोंडात, असं करून गिळायचं ते दूर.
वरी नाही का?
करा घाल कापडा अंगात, कापडा
पोरग कोणाचे रे?
कोणतं? माझं.
बारक ते म्हणा. अरे रातच्या दंड बघते तुझं पोरग सुद्धा मला दिसना.
हे काय हे?
रातच्या दंड बघती या आले तर फोन आल्या कोणा तो पोराला आता तिथे येते टुटू पुटू तिथं बरं आहे का?
हम्म. नाही. हा, हेच आहे.
काय केलंय, काय काय केलंय जेवा? भजी, कुरड, बातड, पोळी, आमटी. हा हे घरचा गॅस मित्रांनो, मला शिगडी घरची. जेवला कृष्ण तू? जेवला का? जेवला का मम्मी तू जेवला का? ए रात उठकी जेवा बसले ती. हा चला, इकडं दाजी बसले तर इकडं संजनाचा आमचा चुलत चुलतच लागतात.
तुम्हाला
हा मुंबईवर आजोबाच म्हणायचं आमचं.
लेकरांचा आजोबा.
सुटिया तुझा मेकअप आडला का का? हे चुकीच्या जागेवर कॅमेरा गेलता. इकडं चालू आहे ह्यांचं बघा, इकडं आवरा आवर प्रियंकाचं ताट हे करते ते. कृष्णानं वामाय बघा कशी मध्ये मध्ये करतात. हा इकडं दाजी बसले जेवायला आणि इकडं बाहेर आजी. ही आहे आमचं वेताळ साहेबाचं मंदिर देवस्थान. छबी नाही बघा हे पहिल्याच वर्षी आमच्या दारातून चाललाय. तर दर्शनासाठी चाललेत बघा सारे. पाठीमाग पालखी. जावा पाया पडाय चला.
आईला बोलव ना मोबाईल.
ठीक आहे. हा ठीक आहे.
चला प्रियंका.
आता चुलत चाललेत बघा वर. अयो मित्रांनो, संध्याकाळचे एक वाजलेत आणि आमच्या दारात छबीना आलाय आता. दाजी इकडं आहेत. बघा छबीना, प्रियंका आहे, सारे गेल्यात पाया पडायला. लावला गाड्या गुलाला.
प्रियंका गेली बघा, ही वरती चुलतात आमचं, चुलत्यांनी हार घातलाय, घोड्याला पण हार घालत्यात. तर ताय हाय खाली, प्रियंका हाय. तर चुलत भाऊ आहे बघा हा. फायनली मित्रांनो पहिलेच फर्स्ट टाइम आमच्या दारातनं छबेना चालला, कारण की गेट नंबर एकतीस बंद झाल्यापासून आता रूट इकडनं चालू झालं. आणि सर्व आमची ऑल फॅमिली वाघमारे समजा जेवढं आमचं घराणं आहे समजा इथं जाऊन पाया फिया पडून आलो, <clears throat> दर्शन घेतलं. आणि एक मित्र आला, त्याने पण अंगावर गुलाल वगैरे टाकला माझ्या.
काका आहे
<clears throat> हा, आणि हे काका आहेत आमचे, बघितलं.
सोमाचा काका आहे, मी फॅन आहे.
हा फॅन
आमचं पांडू पण लय भारी माणूस आहे.
कुठे या तू?
आम्ही सग पो पोपळच मध्ये आलोय.
पिवड्या पिवड्याला पाया पडवलं म्या, हिला धरलं घोड्यापाशी नेऊन मुंडकं टेकून आणलं. म्हणलं मला बघून रडू नाही परत. टेकवलंय तिचं डोकं घोड्या पुढं.
मंगल आता ह्या काले नाही शीतल, ते दरवर्षी येते त्यांना काले नाही त्या.
नाही शिकलं, नाही आलं, प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेम होता सोमा,
दत्ता काका हा चला.
प्रॉब्लेम होता.
इथं आई आईने काय केलं, त्यातला गुलाल भरून आणला आणि ह्याच्यात ठेवला.
आणि झोपून ती त्या नको वाटत जावं लागत आता तुला पाया पडू का नाही? ती तीन शूटिंग करून आला आहे, ती तीन शूटिंग करून आला.
ते माझा माणूस माझा
आणि इकडं समधी आमची बाहेर बसली ती. राज झालं दर्शन? झालं दर्शन झालं. आजी बसली, आजीला काय उठा येत नाही त्यामुळं स्वीटी पिटी काय इकडं सासूबाई आहे, इकडं ताय वगैरे. प्रियंका तर झोपले. पूजा आहे काय? हा पूजा आहे वय. आणि ही प्रियंका इकडे बसली वय का कशी लाटा हसती या. फटाकड्या उडतात. आता देवळाकडे पोहोचलो सगळे.
ए हो का सोमा म्हणलं तर देईन तुम्हाला.
सोमा तर लय वेळा देईन.
काय म्हणता?
काय नाही.
संध्याकाळचे दोन वाजून आठ मिनिटं झाल्यात. मी आणल्यात वडापाव मित्रांनो खाली जाऊन. आणि इकडं भेळ, आणि आपा भेळ खात्यात. प्रियंकाला उठवलंय, ताईला उठवलंय.
उठवलं नाही, मी जागीच होते.
जागत होते एडिटिंग करत होते.
पोरं का इकडे झोपल्यात. दाजी
अहो दुर्गा उठून की.
दाजी भेळ वडापाव खायचं का? नको का? विचारणं काम आहे. परत झोपेत मनाचा काने आवाज पडला होता. <laughs> तर चला
या बाटा नको मला.
आजी आई बाहेर झोपल्यात बघा तिथं. त्यांना पण नको म्हणते आई.
आत्या आत्या आहेत का बाहेर?
आईला विचारलं
भाकर केली होती तुम्हाला आजीला.
तो आंघोळ केली का?
मी अहो, सकाळ तर होऊ द्या की, सकाळ तर होऊ द्या की.
हे काय राहतंय की एक चौघांना चहा.